जी स्त्री यावेळी अंघोळ करते तिचा पती धनश्रीमंत होतो भगवान विष्णू म्हणतात की गरुड पुराणामध्ये मानवी जीवनाबद्दल कोणती कार्य कधी करावीत याबद्दल सर्व काही सांगितले आहे विशिष्ट कार्य विशिष्ट वेळी केल्याने माणसाला कधीही संकटाचा सामना करावा लागत नाही व त्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते तसेच माणसाच्या झोपण्याच्या वेळा उठण्याच्या वेळा तसेच आंघोळ करण्यासाठी देखील वेळ निश्चित करण्यात आलेली आहे असेच एकदा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरातील शेषनागाच्या शय्येवर विसावले होते त्यानंतर गरुड पक्षी त्या ठिकाणी येतो आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला विचारू लागतो हे परमेश्वरा मी या पृथ्वीला भेट देऊन आलो आहे मी पाहिलं आहे की पृथ्वीवर लोक रोज आंघोळ करतात परंतु तरीही ते दुःखी राहतात त्यांच्या दुःखी होण्याचं कारण काय आहे हे परमेश्वरा कृपया करून मला सांगा की स्नान करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे आंघोळ कधी आणि कशी करावी स्नान करताना कोणते मंत्र जपावेत हे सर्व प्रश्न जाणून घेण्याची माझ्या मनात इच्छा निर्माण झाली आहे गरुड महालक्ष्मीला म्हणतात हे माते मी आज असेही पाहिले आहे की अनेक स्त्रिया रोज स्नान करून तुमची पूजा करतात पण तरीही तुम्ही त्यांच्या घरात का राहत नाहीत याचे कारण काय या आहे हे प्रश्न गरुडजी विचारतात तेव्हा भगवान विष्णू म्हणतात पक्षांचा राजा गरुड तू योग्य प्रश्न विचारला आहेस आंघोळ करणे फार महत्त्वाचे आहे या गोष्टी आपल्याला अगदी सामान्य साध्या सोप्या वाटतात परंतु आपल्या पूर्वापार चालत आलेल्या प्रत्येक बाबींमध्ये काहीतरी अर्थ दडलेला आहे आपण त्या गोष्टींकडे लक्ष देत नाही त्यामागील शास्त्र देखील समजून घेत नाही आंघोळीने शरीर शुद्ध होते आणि मनुष्य पूजा क वगैरे कर्मकांड करण्यास पात्र होतो त्यामुळे माणसाने रोज आंघोळ करावी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र अशी गोष्ट सांगतो तुम्ही ती लक्षपूर्वक ऐका या कथेत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील असे सांगून भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगणारी एक कथा सांगितली जी सर्व मानवांनी लक्षपूर्वक ऐकली पाहिजे ही कथा श्रवण केल्याने मनुष्याला शेकडो तीर्थक्षेत्री स्नान करण्याची पुण्य प्राप्त होते म्हणून तुम्ही सर्वांनी ही कथा पूर्णपणे ऐकावी पण त्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी लिहायला विसरू नका भगवान विष्णू म्हणतात हे गरुडा ही प्राचीन काळातली गोष्ट आहे मध्य देशात एक अतिशय सुंदर असे शहर होते तिथे एक श्रीमंत व्यापारी राहत होता त्याला तीन मुली होत्या त्याने आपल्या मुलींना कधीही काहीही कमी पडू दिले नाही त्यांनी त्यांना मोठ्या प्रेमाने लाडाने वाढवले होते त्यांच्या मुली स्वभावाने खेळकर होत्या आणि अतिशय सुंदर देखील होत्या वडिलांनी सर्व कर्तव्ये पार पाडली आपल्या मुलींना सर्व काही दिले परंतु त्यांनी एक चूक केली ती म्हणजे त्यांनी आपल्या मुलींना शास्त्राचे आणि योग्य संस्कार याचे ज्ञान दिले नाही आयुष्यात सर्व काही मिळवूनही त्यांच्या मुलींचे आयुष्य अपूर्ण होते ज्ञानाशिवाय मनुष्य पूर्ण होत नाही पैसा संपत्ती आणि सौंदर्य असूनही प्रत्येक स्त्रीकडे जे असायला हवे ते ज्ञान त्याच्या मुलींकडे नव्हते मग त्याच्या तिन्ही मुली तरुण झाल्यानंतर व्यापाराने आपल्या तिन्ही मुलींची लग्न एका चांगल्या कुटुंबात केली तिन्ही मुलींचे पती मोठे उद्योगपती होते आणि ते सर्व मोठ्या बंगल्यात राहत होते सासरच्या घरी गेल्यानंतर त्यांचे भावी स्वागत करण्यात आले लग्नानंतरचे सर्व विधी पार पडले तिघींचे सासरचे लोक त्यांचा आदर करत होते आणि त्या तिघीही इतरांशी प्रेमाने वागायच्या त्या त्यांच्या सासरच्या घरी प्रेमाने राहू लागल्या तिघीसुद्धा सकाळी उशिरा उठायच्या सकाळी उशिरा आंघोळ करायच्या कधी कधी तर आंघोळ न करता जेवायच्या अधूनमधून पूजा करायच्या सासूने त्यांना अनेक वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी त्यांचा सल्ला ऐकला नाही पण जसजसा वेळ निघून गेला तस तसं त्या तिन्ही मुलींच्या सासरच्या घरात अडचणी निर्माण होऊ लागल्या तिघींच्या पतींना व्यवसायात आर्थिक तोटा होऊ लागला आणि हळूहळू त्यांचा संपूर्ण व्यवसाय बुडू लागला इतरांकडून कर्ज घेऊन व्यवसाय चालवायला सुरुवात केली पण तरीही त्यांना तोटा सहन करावा लागला त्यामुळे घरात सतत कलह होत होता पुन्हा पुन्हा मारामारी होऊ लागली जेव्हापासून त्या तिघी त्या घरात राहायला गेल्या होत्या तेव्हापासून त्यांच्या घरात संकटे येऊ लागली तिन्ही बहिणींना त्यांच्या सासरच्या घरात पैशांची इतकी कमतरता होती की कम त्यांच्या घरातून सर्व काही गमवावं लागलं होतं आणि त्या सर्व झोपडीत राहू लागल्या परंतु तिघी बहिणींना झोपडीत राहणे पसंत नव्हते त्यामुळे त्या सासरचे घर सोडून माहेरी आल्या आणि आईवडिलांसोबत राहू लागल्या परंतु घरी आल्यानंतरही त्यांच्या सवयी बदलल्या नाहीत आणि घरी आल्यानंतरही तिन्ही बहिणी मोठ्या थाटामाटात राहू लागल्या तिथेही तिघी बहिणी उशिरा उठायच्या उशिरा आंघोळ करायच्या तर कधी आंघोळ करायच्याही नाही आणि आंघोळ न करता ही जेवण करायच्या त्यामुळे त्यांच्या वडिलांनाही व्यवसायामध्ये तोटा होऊ लागला त्यांची आर्थिक व्यवस्थाही ढासळू लागली होती मग एके दिवशी भगवान विष्णू साधूच्या रूपात त्यांच्या दारात आली त्यांनी त्या साधूचे प्रेमाने स्वागत केले पाय धुवून नमस्कार केला तेव्हा व्यापाऱ्याला जवळ बोलावून साधूच्या समोर उभे केले आणि त्याच्याबद्दलची संपूर्ण हकीकत सांगितली साधूने व्यापाऱ्याच्या तिन्ही मुलींकडे पाहिल्याबरोबरच त्यांना संपूर्ण सत्य समजले त्या तिन्ही बहिणीभोवती नकारात्मक ऊर्जेची वर्तुळ होते जे त्यांच्यासोबत फिरत होते त्या कुठेही गेल्या तरी ती नकारात्मक ऊर्जा त्यांची साथ सोडत नव्हती साधू त्या व्यापाऱ्याला म्हणाला तुझ्या तिन्ही मुलींच्या सवयीमुळे त्यांच्या भोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ आहे या कारणास्तव त्या जिथे जात आहेत तिथे फक्त दुःख आणि संकटे आहेत तुमच्या तिन्ही मुली खूप आळशी आहेत त्या उशिरा उठतात उशिरा आंघोळ करतात आणि कधीकधी आंघोळ न करता जेवण करतात आणि त्यामुळे ते त्यांच्या आयुष्यात ही संकटे येत आहेत मग त्या साधूने त्या व्यापाऱ्याला आणि व्यापाऱ्याच्या मुलींना खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आणि त्यांना दररोज त्याचे पालन करण्यास सांगितले भगवान विष्णू म्हणाले स्नानाचे चार प्रकार आहेत ब्रह्मस्नान देवस्नान मानवस्नान आणि दानवस्नान याचेही वर्गीकरण वेळेनुसार केले जाते शास्त्रात ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा तास आणि सूर्योदयाच्या ठीक दीड ते दोन तास आधी असतो पहाटे साडेतीन ते पाच ही वेळ शास्त्रामध्ये दिवसाची सर्वोत्तम वेळ सांगितली आहे कारण यावेळी वातावरणात अद्भुत आणि चमत्कारिक ऊर्जा असते हा काळ देवांचा काळ आहे म्हणून यावेळी देवांचे स्मरण करावे ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या स्नानाला श्रेष्ठ स्थान मानले गेले आहे यावेळी स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने जीवनात समृद्धी आणि शांती निर्माण होते मानवी शरीर आणि मन दिवसभर ताजेतवाने आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने मनुष्य व्याधी आणि आजारपणापासून दूर राहतो त्याचे शरीर निरोगी राहते आणि तंदुरुस्त राहते दुसरे स्नान आहे देवस्नान पहाटे पाच ते सहा या वेळेत केलेल्या स्नानाला देवस्नान असे म्हणतात सर्व पवित्र नद्यांचे स्मरण करून घेतलेले हे स्नान देखील सर्वोत्तम मानले जाते अशा वेळी केल्याने मानवी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि शरीरातील सर्व प्रकारची नकारात्मकता आणि वाईट गोष्टी दूर होतात देवस्नानाच्या वेळी स्नान केल्याने शरीराबरोबरच मनही शुद्ध होते आणि पवित्र होते यावेळी स्नान केल्याने धनाची वृद्धी होते माणसाला सर्व सुखसोयी प्राप्त होतात पहाटे केलेल्या स्नानाला देवस्नान म्हणतात हे देखील सर्वोत्तम स्नान आहे यावेळी स्नान केल्याने मानसिक शांती मिळते तिसरे स्नान म्हणजे मानवी स्नान हे सकाळी सहा ते आठ या वेळेत केलेल्या स्नानाला मानवी स्नान म्हणतात सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर केले जाते या वेळेत स्नान करणे देखील चांगले मानले जाते यामुळे शरीरात ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते जी आपल्याला कोणतेही काम करण्यास प्रोत्साहित करते परंतु सूर्य दिसल्यानंतर दोन तासांनी कधीही अंघोळ करू नये चौथे स्नान म्हणजे सकाळी आठ नंतर स्नान करणे याला दानव स्नान असे म्हणतात दानव स्नान सकाळी आठ ते बारा या वेळेत करतात हे स्नान अयोग्य आहे यावेळी वातावरणात असलेली दैवी शक्ती खूप कमी असते त्यामुळे माणसामध्ये उत्साह हो राहत नसतो आणि ऊर्जेची कमतरता असते त्यामुळे दिवसभर आळशीपणा जाणवतो दिवसभर शरीरात सुस्ती जाणवते आणि कोणतेच काम करावेसे वाटत नाही सकाळी आठ नंतर स्नान केल्याने व्यक्तीच्या जीवनात अशुभता येते त्यांच्या शरीरात नकारात्मक ऊर्जा राहू लागते असा माणूस जिथे जातो तिथे त्याचं दुर्दैव त्याची पाठ सोडत नाही दुर्दैव त्याच्या पाठोपाठ येते तुझ्या तिन्ही मुली सकाळी उशिरा आंघोळ करायच्या त्यामुळे सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि आता तुमची मालमत्ता देखील नष्ट होत आहे जे लोक सूर्य उगवल्यानंतरही आंघोळ करत नाहीत त्यांच्या मनात राग द्वेष नकारात्मकता कमजोरी चिडचिडेपणा दिवसभर राहतो ज्यामुळे त्यांच्या कामात अडचणी येतात रोज ब्रह्मस्नान करावे तसेच मानवी स्नान करण्याचाही सल्ला दिला जातो या पवित्र मुहूर्तावर दररोज उठून स्नान करावे पूर्ण भक्तिभावाने देवाची आराधना प्रार्थना पठण व सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने आपले शरीर तसेच मन शुद्ध आणि पवित्र होते आणि आपल्या अनेक समस्या दूर होतात तसेच आपल्यातील सर्व नकारात्मकता दूर होते आणि सुखसमृद्धीचा मार्ग मोकळा होतो संध्याकाळी आणि रात्री आवश्यक नसल्यास अजिबात स्नान करू नये भगवान विष्णू म्हणतात आता मी तुम्हाला अत्यंत महत्वाच्या मंत्राबद्दल सांगणार आहे ज्याचा जप स्नान करताना करावा म्हणून या मंत्राचा जप करत जो कोणी स्नान करतो त्या क्षणी त्याच्या सर्व बाबी नष्ट होतात त्याचे दुर्दैव नष्ट होऊन त्याला सुख समृद्धी प्राप्त होते तो मंत्र पुढील प्रमाणे लक्षपूर्वक ऐकावा गंगे च यमुने चै व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी करू याचा अर्थ आहे की गंगा गोदावरी यमुना नर्मदा सरस्वती सिंधू आणि कावेरी माता तुम्ही सर्व माझ्या स्नानाच्या पाण्यात या या मंत्राचा जप केल्याने सर्व तीर्थक्षेत्रात स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते अशा प्रकारे भगवान विष्णूंनी त्या व्यापाऱ्याला स्नानाचे महत्व सांगितले आहे व्यापाऱ्याच्या तिन्ही मुलींनाही आपली चूक समजली आपल्या सासरच्या घरी राहायला गेल्या आणि भगवान विष्णूंनी सांगितलेले स्नानाचे सर्व नियम त्या पाळू लागल्या सकाळी ब्रह्म मुहूर्तावर उठून स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण करू लागल्या रोज सकाळी आंघोळ केल्याने त्यांचे शरीर शुद्ध झाले आणि नकारात्मक ऊर्जा देखील हळूहळू नष्ट झाली त्यांच्या पतीचा व्यवसाय चांगला चालू लागला आणि त्यांनी सर्व गमावलेले वैभव परत कमावले आणि तिघी बहिणी आनंदाने राहू लागल्या आपल्या आयुष्यात आंघोळीला खूप महत्त्व आहे आंघोळीनंतर केली जाणारी पूजा ही सुद्धा सकाळीच झाली पाहिजे तरच त्याची शक्ती मिळते म्हणून मनुष्याने रात्री कितीही उशिरा झोपले किंवा कितीही काम असले तरीही लवकर उठून स्नान करावे आणि स्नान आणि अनि देवपूजा ही वेळेतच झाली पाहिजे तरच तिचा आपल्या जीवनात उपयोग नाही तर आजारांना आमंत्रण कारण मनुष्य जे काही कर्म करतो त्या प्रत्येक कर्माला महत्त्व असते म्हणून स्नान देवपूजा या कर्माला पण तितकेच महत्त्व आहे त्यामुळे सकाळी लवकर आंघोळ करावी सकाळी आठ नंतर आंघोळ करणे अशुभ आहे अशा प्रकारे भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगितले आहे जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईबसुद्धा करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी लिहायला विसरू नका अशाच नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू धन्यवाद